पिकांना पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा खून. माढा तालुक्यातील बुद्रुकवाडी येथे शेतीच्या वादातून खून. शेतीच्या वहिवाटाचा राग मनात धरून एका शेतकऱ्याची निघृण हत्या करण्यात आली. कांतीलाल ज्ञानदेव माने असे मयताचे नाव आहे.
आपल्या मागण्या काय ते सांगा. उभा राहून सांगा तुम्ही.
माढ्या शेजारील मौजे बुद्रुकवाडी येथील कांतीलाल माने यांचा रात्री शेतीच्या पिकासाठी पाणी देण्यासाठी गेल्यानंतर निर्घृण अशा पद्धतीनं खून झालेला आहे आणि या खुनाचे जे मारेकरी आहेत ते मारेकरी अद्यापर्यंत मोकाट आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून आता संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सगळे लोक इथं पोलीस स्टेशनला सातत्यानं संपर्कात आहेत, परंतु अद्यापर्यंत कुठेही आरोपीचा सुगावा लागलेला नाही. कांतीलाल माने यांचं जे मारेकरी आहेत ते जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी हे आंदोलन राहील आणि ते शव ताब्यात घेतलं जाणार नाही. ते शव पुन्हा पोलीस स्टेशनला आणलं जाईल. वेळ पडल्यास रास्ता रोको आता अशाच पद्धतीनं रास्ता रोको केला जाईल. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन या ठिकाणी होत राहतील, अशी आमची एवढीच मागणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा.
आपण आता हे जी आपण जी मागणी केली आता आप कोणत्या पक्षाकडून संघटनेकडून केलेली आहे?
हे तशा सर्व अनेक संघटना आहेत याच्यामध्ये, त्याच्यामुळे सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपण या मागण्या केलेल्या आहेत.
तर तुमची प्रतिक्रिया सांगा याच्यामध्ये.
आरोपीला अटक झाल्याशिवाय मी
नाही ना, अजिबात बाहेर काढायचं नाही. कोणी सांगितलं तुला?
आता इथं आपण बसलेला आहात, हे कशासाठी बसलाय आणि का बसला?
काय नाही आवरायचं अजून.
तर तुमच्या मागण्या काय ते जनतेपर्यंत सांगा.
सकाळी आरोप केलेला आहे. सकाळी 6 वाजल्या, 6:30 वाजल्यापासून अद्याप आणि कितपर्यंत आरोपी आलेला नाही. वेळ द्या, वेळ द्या. दुपारी आम्ही इथं 11 वाजता आला, तर आता 6 वाजल्या आणि किती वेळ पोलीस स्टेशनला द्यायची? एक 10 मिनिटं इथं वाट बघता, नाही तर रस्त्याला जाऊन आम्ही बसता. हा.
न्याय मिळालाच पाहिजे ना. आता कुठे कुठल्या कुठे चाललंय असे न्याय भेटला तर फायदा आहे ना न्यायालय.
कारण ही हत्या केलेली आहे. कोयतं लाकूड जाग्याला पडलेलं स्वतः मी बघितलेलं आहे अगोदर. त्यामुळं न्याय घेतल्याशिवाय मी काही इथून जाणार नाही.
बाळा इकडे
आणि त्यांच्या रस्त्यावर येऊन
ऐका की, त्यांचा माणूस गेला आणि इतक्या भयानक पद्धतीने गेलाय, त्यामुळं इतक्या वेळ तुम्ही लावलाच नाही पाहिजे.
हा? त्याला दुःख झालंय, त्याला वेदना येते त्या.
आज 7 वाजल्यापासून तुम्ही त्याला तासाभरात आणायला पाहिजे.
आज तिला
नाही असू द्या, असू द्या, समाधान काय.
सकाळपासून तुम्ही बोलवा तुम्ही तुमचं समाधान
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा.
गाडीत तर बोलवा तुमच्या त्या महाराष्ट्र येतो, बोलवा ना तुम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
समाधान कसं होणार आहे सांगा.
घेऊन येत आहे, ऐकून घ्या.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि या गोष्टी ऑलरेडी तुम्ही करायला पाहिजे होत्या. मग किती वेळ लागतो माझ्या गावात यायला सांगा. तुम्ही आता गावात माझ्या, तुम्ही गावात आता किती वेळ लागतो?
तुमचं समाधान होईल, बोलवा तुम्ही.
हा, किती संयम ठेवायचा आता तुम्ही सांगा. 12 तास झाले माझा भाव गेलाय, मी काय करू तुम्ही सांगा आता या गोष्टीला. तुम्हाला सगळं कोऑपरेट केलं मी, आमच्याकडून तुम्हाला त्रास झालाय,
माणूस कसं कसं
बरोबर आहे.
नाही, तुम्ही केलं काम त्याच्याबद्दल वाद नाही अजिबात, पण जे आता घडायला पाहिजे ते घडणार.
पण त्यावेळेस बरोबर आहे. पण आता 3 वाजता आपण तिथून निघालो, 3 ते 7 3 तास झाले.
रक्ताच्या खारुळ्यातला माणूस तर तुम्ही बघितलाय घटनास्थळी.
ऐकून घ्या तुम्ही. हा, बरोबर आहे ना. इथं 3 वाजल्यापासून पण संशयित म्हणून तिथं अगोदर यांची झालेली होती ना, FIR अगोदर टाकलेला होता माझ्या वहिनी, तरी पण कुणी पाठवलं नाही तिकडं.
जेवढे ऐका, त्या विहिरीवर जेवढे जे पाळ्या घेणारे आहेत पाण्याचे, त्या बोलवा ना, काय अडचण काय तुम्हाला?
सगळ्यांना घेऊन या ना. किती वेळ लागला बुद्रुकवाडीतून? बरं ठीक आहे, तो आरोपी फरार आहे, बाकीचे तर 3 असतील ना माझ्या गावात, ते का आले नाहीत आतापर्यंत?
बोलवा ना, कशासाठी वेळ चालला, वेळ का घ्यायला काय
काय कोणाचा दबाव आहे काय तुमच्यावर?
मला सांगा तुम्ही.
त्या मेन आरोपी आहे त्याच्या बायकोला तर बोलवा.
तुम्हाला दबाव आहे का?
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का साहेब? कोणाचा फोन पिन काय?
तसं काय असेल तर सांगा.
दबाव कसा येणार?
सीएम साहेब काय आले, सगळी घटनेचं पुनरावृत्ती इकडे घडलेली, बाकी काहीही नाहीये.
हा हा, कोणाचा दबाव आहे काय? <clears throat> कोणा दबावाखाली काय काय तुम्ही? आणा ना आरोपी, आणा ना आरोपी, आणून आरोपी अटक करा. काय अडचण आहे तुम्हाला? बरं, कोणा दबावाखाली काम करता काय तुम्ही? सकाळ दंड काय करता एवढं? आम्हाला तर माहित बी नाही, आता माहित पडलंय लगा. येडी माणसं लगा बा, आम्हाला माहिती करून द्यायचं असतं यार.
12 तास दबाव असेल तर
इतका वेळ लागतोय साहेब, तुम्ही गापकन जाऊन घेऊन आलं पाहिजे. बोच्यावर काटा घालत आहे गाण्याला मिरवत तुम्ही काय लावलेला का?